मध्यपूर्वेतलं चित्र बदलून टाकण्याची संधी इस्रायलला गेल्या 50 वर्षात पहिल्यांदा मिळाली आहे. इराणच्या नेतृत्वाने एक प्रचंड मोठी चूक केली आहे. आता या संधीचा फायदा घेऊन आधी इराणचं अणुबॉम्ब निर्मिती केंद्र उद्ध्वस्त करावं, त्यानंतर इराणला जिथून ऊर्जा पुरवठा होतो त्या सगळ्या साईटवर हल्ला चढवावा आणि या दहशतवादाचा शेवट करावा. हे शब्द आहेत इस्रायलचे माजी पंतप्रधान बेनेट नफ्ताली यांचे. इराणने आपल्यावर हल्ला करावा अशी परिस्थिती इस्रायलने गेल्या वर्षभरात तयार केली, कारण इराणने हल्ला करून प्रत्युत्तर देण्याची जर संधी दिली तर इराणचं आपण काय काय उद्ध्वस्त करू शकतो इस्रायलचं आधीच ठरलेलं आहे. इराणवर जेव्हा इस्रायलचं आक्रमण होईल तेव्हा इराणने आपण मिसाईल सोडून सर्वात मोठी चूक केली आहे का असा प्रश्न उपस्थित करण्याची वेळ येईल, कारण इराणवर आधीच अमेरिकेचे निर्बंध असल्यामुळे जगासोबत आर्थिक संबंध तुटलेले आहेत. त्यात जर युद्ध सुरू झालं तर इराणला ना अरब देशांमधून मदत मिळेल ना पश्चिमेतील देशांकडून. त्याचा फायदा घेऊन इस्रायलने असं टार्गेट ठरवलेलं आहे ज्यावर मारा करण्यासाठी मोसादने गेल्या दशकभरापासून डोळा ठेवला आहे आणि ती संधी आता चालून आली आहे. इराणला पश्चात्तापाची वेळ का येऊ शकते आणि इस्रायलवर हल्ला करून इराणने चूक केली आहे का त्याची स्टोरी या व्हिडिओत पाहायची आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी महत्त्वाची आठवण, मटाचं इंटरनॅशनल चॅनल तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. मध्य पूर्वेतील देशांना ज्या युद्धाची भीती होती त्यातला पहिला संघर्ष आता सुरू झालाय, कारण इराणने इस्रायलवर हल्ला करत जवळपास 200 मिसाईल डागलेत. इस्रायल पूर्णपणे तयारीत असल्यामुळे आयर्न डोमने हे मिसाईल हाणून पाडले. याशिवाय एखाद्या देशाने युद्धाची तयारी कशी करायला हवी तेही इस्रायलकडून शिकायला हवं. इस्रायलने देशात एवढे बॉम्ब शेल्टर बनवलेत की एकाच वेळी 1 कोटी लोक या शेल्टरमध्ये आश्रय घेऊ शकतात. जेव्हा मिसाईल अटॅकचे अलार्म वाजण्याची सुरुवात झाली त्यानंतर इस्रायलमधील 1 कोटी लोक या बॉम्ब शेल्टरमध्ये गेले, त्यामुळे कोणतीही जीवितहानी झाली नाही. तुम्ही विचार करा, एखाद्या देशावर अंधाधुंद पद्धतीने 200 मिसाईल डागले जात आहेत आणि एकही जीव जात नाही, म्हणजे त्या देशाची संरक्षण प्रणाली किती मजबूत असेल. इस्रायलने इराणचा मुकाबला करण्याची पूर्ण तयारी आधीच केली आहे, कारण इकडे लेबनॉनमध्ये इराणने उभा केलेल्या Hezbollah चा कंबरडं मोडल्यानंतर इराणला स्वतःला युद्धात उतरावं लागेल हे इस्रायलला माहीत होतं. इराणचं युद्धात उतरणं ही मध्यपूर्वेतलं राजकारण बदलून टाकणारी एक संधी म्हणून पाहिलं जात आहे. इस्रायलचं प्रत्युत्तर किती ताकदीचं असेल यावर इराणला किती फटका बसतो ते अवलंबून असेल. इराणला उत्तर देण्यासाठी आर्मीने पूर्ण तयारी केली असं इस्रायल आर्मीकडून सकाळीच जाहीर करण्यात आलंय. पहिल्या टप्प्यात इराणमधील तेल उद्योग पूर्णपणे उद्ध्वस्त करून आर्थिक नाडी तोडली जाईल. यानंतर इराणची हवाई संरक्षण प्रणाली आणि मिसाईल लॉन्च साईटवर हल्ला केला जाऊ शकतो. इराणमधील काही प्रमुख नेतेही इस्रायलच्या टार्गेटवर आहेत. Supreme leader Ayatollah Khamenei underground आहे. सर्वात मोठा वार म्हणून इराणच्या अणुबॉम्ब ऊर्जा निर्मिती केंद्रावरही हल्ला करण्याचं नियोजन आहे. अमेरिकेकडूनही शक्यता वर्तवली जाते. अमेरिकेचा अणुबॉम्ब निर्मितीला आधीपासूनच विरोध आहे. अणुबॉम्बसाठी लागणारं युरेनियम तयार करणारी साईट उद्ध्वस्त करण्याचे हे मनसुबे आहेत. यात इस्रायलची सर्वात मजबूत बाजू म्हणजे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जो बायडन यांनीही Netanyahu यांना आघाडी घेण्यासाठी ग्रीन सिग्नल दिलाय. इस्रायलने हवाई हल्ले केल्यानंतर अमेरिकन एअर डिफेन्स सिस्टमचंही इस्रायलला पूर्णपणे संरक्षण नसेल आणि याचाच फायदा घेऊन इस्रायलकडून इराणमध्ये हाहाकार माजवला जाईल.
इराणकडे भलेही इस्रायलपेक्षा मोठी फौज असेल तरी दोन्ही देशांची सीमा एकमेकांना लागून नाहीये. त्यामुळे ज्याची हवाई ताकद जास्त त्याचीच यात आघाडी असेल. हवाई क्षेत्रात आघाडी घेण्यासाठी इस्रायलकडे जी एअर डिफेन्स सिस्टम आहे ती इराणकडे नाही आहे. इराणकडे जी स्वतःची हवाई संरक्षण प्रणाली आहे ती इस्रायलच्या आयर्न डोमसमोर तग धरू शकणार नाही आहे. एप्रिलमध्ये जेव्हा इराणने 185 ड्रोन हल्ले, 36 क्रूज मिसाईल हल्ले आणि 110 सरफेस टू सरफेस मिसाईल हल्ले केले तेव्हा इस्रायलने फारसा प्रतिसाद दिला नव्हता, कारण इस्रायलचं टार्गेट हे हमास आणि Hezbollah होता. इस्रायलने हमास आणि Hezbollah यांचा वर्षभरात बंदोबस्त करून आता मोर्चा वळवला आहे तो इराणकडे. मात्र एप्रिलमध्येच इशारा दिला होता की जेव्हा इस्रायलकडून हल्ला होईल तेव्हा इराणचं कधीही न भरून निघणारं नुकसान होईल. अमेरिकेत सध्या निवडणूक होते आणि अमेरिकन खासदारांचा इस्रायलला जाहीर पाठिंबा आहे. अमेरिकेतील यहुदी लोकांची मागणी आहे की अमेरिकेने इस्रायलला मदत करावी. अशा परिस्थितीत उद्या जर थेट युद्ध झालं तर अमेरिका आपली पूर्ण ताकद इस्रायलच्या मागे उभा करण्यासाठी मागे पुढे पाहणार नाही. इराणचा इस्रायलने ऑल आउट कार्यक्रम करायला हवा का? तुमचा पाठिंबा कोणाच्या बाजूने आहे? कमेंटमध्ये तुमची मतं जरूर व्यक्त करा.